आचार्य अत्रेंची एकशे पंचवीसावी जयंती या निमित्तानं साप्ताहिक साम्यवादीच्या दिवाळी अंकामध्ये कॉम्रेड कृष्णा शहापूरकर बेळगावच्या येथे त्यांनी आचार्य अत्रे आणि संयुक्त महाराष्ट्र असा लेख लिहिला आहे, त्याची थोडीशी आपण ओळख करून घेऊया. एक मे एकोणीसशे साठ या ऐतिहासिक दिवशी मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. त्याचा मंगल कलश दिल्लीहून यशवंतराव चव्हाण यांनी आणला आणि त्याचं श्रेय पंडित जवाहरलाल नेहरू यांना दिलं जातं, काँग्रेसचे लोक देतात. प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय? वस्तुस्थिती अशी होती, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ संयुक्त महाराष्ट्र समितीच्या झेंड्याखाली अभूतपूर्व असा लढा होऊन झाली. कष्टकरी, कामगार, शेतकरी यांच्याबरोबरच महाराष्ट्रातील यच्चयावत मराठी जनता या लढ्यात उतरली. हा लढा चिरडून टाकण्यासाठी तत्कालीन मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्या सरकारने जंग जंग पछाडले. त्यांच्या पोलिसांनी केलेल्या निर्दयी बेछूट गोळीबारात मुंबई, नाशिकसह बेळगाव, निपाणीत एकशे पाच जणांना हुतात्म्य प्राप्त झालं. असंख्य लोक गोळीबार, लाठी हल्ल्यात जायबंदी झाले, हजारोंनी तुरुंगवास भोगला. या साऱ्यांच्या त्यागातूनच महाराष्ट्राची निर्मिती झाली. या लढ्याचे नेतृत्व प्रामुख्याने कामगार नेते कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे, साथी एस एम जोशी आणि आचार्य अत्रे या त्रिमूर्तींनी केले. आचार्य अत्रे या संयुक्त महाराष्ट्राच्या प्रश्नाशी सुरुवातीपासूनच जोडले गेले होते. एकोणीसशे शेहेचाळीस साली बेळगावमध्ये तिसावे मराठी साहित्य संमेलन झालं. वाङ्मय चर्चा मंडळानं हे संमेलन आयोजित केलं होतं. ग त्र्य माडखोलकर हे अध्यक्षस्थानी होते आणि भुजंगराव दळवी हे स्वागताध्यक्ष होते. इथं आचार्य अत्रे यांनी ठराव मांडला, संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीचा ठराव. म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीस साली हा ठराव मांडलेला आहे आणि तो ठराव मंजूर झाल्यानंतर समितीच्या कामासाठी एक हजार रुपयांचा निधी गोळा करायचं ठरलं, प्राथमिक निधी. सुरुवातीचे शंभर रुपये देणगी अत्रे साहेबांनी जाहीर केली आणि त्यानंतर दहा मिनिटाच्या आत हा निधी हजार रुपयाच्या वरती गेला. बेळगावच्या साहित्य संमेलनात हा ठराव पास झाला आणि बेळगाव कारवारच्या सीमा भागामध्ये कन्नड मराठी वादानं डोकं वर काढलं. बेळगावातील काही कानडी दुराभिमानी काँग्रेस कार्यकर्त्यांनी सार्वजनिक सभेत मराठी बोलायला विरोध सुरू केला. इतकेच नव्हे तर स्थानिक काँग्रेस कमिटीने मराठी शाळेतून कानडी हा सक्तीचा विषय म्हणून शिकवला जावा असा ठराव केला. तो छळ आज तागायत सुरू आहे.
देश स्वतंत्र झाला. घटना परिषदेत घटक राज्यांचा प्रश्न उपस्थित झाला तेव्हा त्यावेळचे काँग्रेसचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भाषावार प्रादेशिक पुनर्घटना हे आपल्या सरकारचे ब्रीद आहे अशी घोषणा केली. ही घोषणा झाल्यावर प्रांतरचनेचा आराखडा तयार करण्यासाठी दार कमिशनची नेमणूक केली. पण दार कमिशन हे पक्षपाती होतं आणि मराठी द्वेष्टा अहवाल त्यांनी प्रसिद्ध केला. तेव्हा तो प्रत्यक्षात फेटाळला गेला आणि एकोणीसशे बावन्न साली झालेल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर भाषावार राज्यांच्या प्रांतरचनेसाठी काही निर्मिती होत नाही, काहीच हालचाली होत नाहीत हे लक्षात आल्यावर काँग्रेसचे नेते पोट्टू रामुलू यांनी एकोणीस ऑक्टोबरपासून स्वतंत्र आंध्र प्रांताच्या निर्मितीसाठी आमरण उपोषण सुरू केलं. अर्थात या आमरण उपोषणाला सुद्धा केंद्र सरकारनं दखल घेतली नाही, दाद दिली नाही. अठ्ठावन्नव्या दिवशी त्यांचं प्राणोत्क्रमण झालं आणि भाषिक राज्याचा पहिला बळी गेला. हा भाषिक राज्याचा प्रश्न तीव्र होत गेला तसं त्यासंबंधी लोकसभेत यासंबंधी ठराव मांडला आणि त्यामध्ये म्हणण्यात आलं की समग्र प्रश्नाची फेरतपासणी पूर्वग्रहरहित आणि वास्तविक बुद्धीने व्हावी यामुळं एक कमिशन नेमण्याचं ठरवलं आहे. हे फाजल अली कमिशन म्हणून प्रसिद्ध आहे, कारण फाजल अली हे त्या कमिशनचे प्रमुख होते. पंडित कुंजरू आणि पन्नीकर हे दोन इतर सदस्य होते. भाषावार प्रांतरचना व्हावी आणि मराठी भाषेसाठी स्वतःचं राज्य मिळावं म्हणून मर्यादित सत्याग्रह सुरू झाले. नऊ मार्च एकोणीसशे छप्पन्नपासून बेळगावमध्ये हे सत्याग्रह सुरू झाला आणि या सत्याग्रहामध्ये संपूर्ण महिन्यात मुंबई, सातारा, पुणे, ठाणे याही शहरामधून सत्याग्रह झाले. अडीच हजार लोकांनी भाग घेतला. हे लोण पुढं बाहेरही पसरलं. एकट्या बेळगाव शहरामध्ये दोन हजाराहून अधिक लोकांनी सत्याग्रह केला. समितीने सात मे रोजी सत्याग्रहाचा आढावा घेतला. तेव्हा बेळगावात सत्याग्रह होत राहत आहेत आणि जबर शिक्षा होत असून सुद्धा लोक मागं पडत नाहीत. तीन हजारच्या आसपास लोकांनी सत्याग्रहात भाग घेतलेला आहे हे लक्षात आलं. नऊ ऑगस्ट एकोणीसशे छप्पन रोजी लोकसभेने द्वैभाषिक मुंबई राज्याची उपसूचना तीनशे एक्केचाळीस विरुद्ध चाळीस मतांनी पास केली. देशमुख तटस्थ राहिले आणि गाडगीळांनी विरुद्ध मत दिलं. पुनर्गठित नवी राज्ये एक ऑक्टोबरऐवजी एक नोव्हेंबरला स्थापन व्हावीत ही गुरुपाद स्वामी यांची सूचना स्वीकारली गेली.
आणि मग एक नोव्हेंबर रोजी द्वैभाषिक राज्याची द्वाही फिरली. त्याचबरोबर बेळगाव, कारवार, निपाणीचा मराठी सीमा भाग अन्यायाने म्हैसूर म्हणजे कर्नाटकमध्ये डांबण्यात आला. त्याच दिवशी दिवाळीला सुरुवात झाली, पण ती दिवाळी सुतकी ठरली. बेळगावबरोबरच महाराष्ट्रात कुठेही दिवाळीचे दिवे उजळले नाहीत. गुजरातमध्ये काळी दिवाळी साजरी करण्यात आली. त्या द्वैभाषिक राज्याच्या विरोधात बेळगावमध्ये काळा दिन पाळण्यात आला. प्रचंड मोठी मिरवणूक काढण्यात आली, पूर्णपणे शांततेनं. कुणाच्याही डोक्यावर टोपी नाही, फेटा नाही, प्रत्येकाच्या दंडाला काळी फीत. त्याबरोबर आठ दहा वर्षाची लहान मुलंसुद्धा आणि स्त्रियासुद्धा होत्या. शांतता इतकी की टाचणी पडली तरी आवाज व्हावा. त्यानंतर झालेल्या सभेमध्ये वक्त्यांनी असा ठराव केला, एकतीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नपर्यंत आम्ही वाट पाहू, नाहीतर निकाल अनुकूल लागला नाही तर मात्र आम्हाला पुन्हा एकत्रित येऊन मोठा निषेध मोर्चा काढावा लागेल. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वतीने तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर असे दोन दिवस मुंबईच्या शिवाजी पार्कवर महाद्वैभाषिक विरोधी परिषद झाली. खासदार भाऊसाहेब राऊत अध्यक्षस्थानी होते. कोल्हापूरचे नेते भाई माधवराव बागल यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. या परिषदेच्या दुसऱ्या दिवशी दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळी शिवाजी पार्कवर भाई माधवराव बागल यांच्या अध्यक्षतेखाली एक लाख लोकांचा मेळावा भरला. या मेळाव्यात Acharya Atre, comrade B T Randive, Datta Deshmukh, Uddhavrao Patil आणि एस एम जोशी यांची भाषणं झाली. एवढी मोठी परिषद झाली, पण तरीसुद्धा त्याची बातमी स्थानिक मराठी पत्रांनी दिली नाही. विचार करा, आज बातम्या, मीडिया हा गोदी मीडिया म्हणून ओळखला जातोय, पण त्यावेळीसुद्धा हा मीडिया गोडी गोदी मीडिया होता. म्हणजे त्यावेळच्या सरकारला गोद गेलेला होता, गोदी गेलेला होता, मांडीवर बसला होता. आणि म्हणून त्यावेळच्या मीडियानं एकसुद्धा बातमी या ह्याची दिली नाही. लाखो लोक जमूनसुद्धा बातमी दिली नाही. तेव्हा इथं एक नवा विचार मांडण्यात आला. माधवराव बागलांनी खेद व्यक्त केला आणि म्हणाले, या महाराष्ट्रद्रोही भांडवलशाही पत्रांना तुम्ही हात देखील लावता कामा नये. त्याबरोबर हजारो लोकांनी हात वर केले आणि सांगितलं, होय, आम्ही इतर पत्रांना हात लावणार नाही. आचार्य अत्रे यांनी लवकरच संयुक्त महाराष्ट्रवादी पत्र काढावे.
आपण जर मदत करत असाल तर येत्या विजयादशमीपासून मी नवे दैनिक काढतो असे आचार्य अत्रे यांनी जाहीर करताच टाळ्यांचा कडकडाट झाला. संयुक्त महाराष्ट्राच्या गगनभेदी घोषणा झाल्या. त्यावर ते म्हणाले, नुसत्या टाळ्या वाजवून वर्तमानपत्र निघत नाही, यासाठी खिशात हात घालावा लागतो. अत्रे असं म्हणाले. स्वयंसेवकांनी या सभेमध्ये पेट्या फिरवल्या. एकंदर सगळे मिळून बासष्ट रुपये बारा आणे जमा झाले. पण तेवढ्यात काही पत्रक निघत नव्हतं. पण आचार्य अत्रे काही मागं हटले नाहीत. त्यांनी जवळच बसलेल्या सेनापती बापट यांना विचारले, तात्या, आपल्या दैनिकाचे नाव काय ठेवूया? त्यांनी स्वयंस्फूर्तीने मराठा असे नाव सुचवले आणि मराठाचा जन्म झाला. संयुक्त महाराष्ट्र लढ्याचे ते शस्त्र ठरले. त्यावेळच्या काँग्रेस पुढाऱ्यांनी काय काय म्हटलं होतं बघा. आकाशात सूर्यचंद्र असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही अशी दरपुक्ती सका पाटील यांनी केली होती. मोरारजी देसाईंनी सुद्धा असाच सूर काढला होता. तर यशवंतराव चव्हाण यांनी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची मागणी करणे हा निव्वळ गुंडपणा आहे असं म्हटलं होतं. पण चळवळीचा रेटा एवढा मोठा की चौदा मार्च रोजी या मंडळींना मुंबई विधानसभेत द्वैभाषिकाला मूठमाती द्यावी लागली. मुंबई विधानसभेकडून दुरुस्त्यासह आलेले विधेयक गृहमंत्री गोविंद वल्लभ पंत यांनी लोकसभेमध्ये अठ्ठावीस मार्च रोजी मांडले. हे सादर केलं. त्या विधेयकावरती बोलताना त्यांनी सांगितलं, घट संघराज्याचे घटक आता चौदाऐवजी पंधरा बनतील. द्वैभाषिक राज्याचा कारभार चांगला झाला, पण ऐक्यभावना साधली नाही, दिलजमाई झाली नाही. आता गुजरातचं क्षेत्रफळ त्रेसष्ट हजार चौरस मैल आणि महाराष्ट्र एक लाख वीस हजार चौरस मैलाचा असेल. त्याचं नाव मुंबई राज्याऐवजी महाराष्ट्र राज्य ठेवावं हाही ठराव त्यात करण्यात आला. या विधेयकावर दोन दिवस चर्चा झाली आणि त्यानंतर सर्व बाजूनी विचार व्हावा म्हणून एक्कावन्न जणांची एक चिकित्सा समिती नेमली. या चिकित्सा समितीमध्ये चौदा एप्रिलपर्यंत या समितीला अहवाल द्यायला सांगण्यात आलं. त्या समितीमध्ये लोकसभेतून कॉम्रेड एस ए म्हणजे श्रीपाद अमृत डांगे, भाऊसाहेब गायकवाड, नाग गोरे, शामराव परुळेकर, गोपाळराव खेडकर, उत्तमराव पाटील, स्वामी रामानंद तीर्थ, गुलाबराव जेधे आणि राज्यसभेतील टी आर देवगिरीकर, भावी वरेरकर, लालजी पेंडसे इत्यादींचा समावेश. चिकित्सा समितीनं हे विधेयक पुन्हा मांडलं. एकवीस एप्रिल रोजी लोकसभेनं ते मंजूर केलं आणि तेवीस एप्रिल रोजी राज्यसभेनं मंजूर केलं. या ऐतिहासिक घटनेच्या वेळी इंदिरा गांधी या अखिल भारतीय काँग्रेसच्या अध्यक्षा होत्या.
त्यांनी सांगितलं, त्यांनीच नेहरूंना सांगितलं की आता महाराष्ट्र गुजरात हे वेगळं करण्याची वेळ आलेली आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात सामील झाला होता. किंबहुना शेतकरी कामगार हेच त्याच्या अग्रदली होते. आणि म्हणून कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांनी असं मत मांडलं की महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र स्थापनाचा दिवस हा एक मे असावा, जो कामगार दिनसुद्धा आहे. म्हणून कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन आपण एकाच दिवशी म्हणजे एक मे रोजी साजरा करतो. एक मे हा महाराष्ट्र महाराष्ट्राचा स्थापना दिवस म्हणून मानण्यात. सत्तावीस एप्रिल रोजी शिवजयंती होती. शिवजयंतीच्या सत्तावीस एप्रिलपासून एक मेपर्यंत खूप मोठा जल्लोष महाराष्ट्रात होता आणि पुढेसुद्धा सहा महिने अशीच दिवाळी महाराष्ट्रात साजरी करण्यात आली. राज्यांच्या स्थापनेच्या वेळी तीनशे एकाहत्तर कलम, ज्यामध्ये विदर्भ, सौराष्ट्र आणि इतर भागासाठी विकास परिषदांची स्थापना करण्यात आली. एक मे रोजी महाराष्ट्र राज्य भारताच्या नकाशावर अवतरले. तीन कोटी मराठी जनतेचे स्वप्न तिने दिलेल्या अभूतपूर्व लढ्यातून आणि त्यागातून साकार झाले. पण बेळगाव कारवारचा मराठी सीमा प्रदेश मात्र महाराष्ट्राबाहेरच राहिला. याची खंत सर्वांना होती आणि आजसुद्धा आहे. संयुक्त महाराष्ट्र आणि सीमा प्रश्न आचार्य अत्रे या आगामी पुस्तकामधून हा भागात तुम्हाला मी सांगितला. तो या साम्यवादीच्या अंकामध्ये साम्यवादीच्या अंकामध्ये छापलेला आहे. त्याचे लेखक कॉम्रेड कृष्णा शहापूरकर बेळगाव आहेत. कॉम्रेड कृष्णा शहापूरकर बेळगाव यांनी हा लेख छापलेला आहे. साप्ताहिक साम्यवादीच्या वीसशे तेवीस सालच्या दिवाळी अंकामध्ये तुम्हाला ही माहिती सविस्तर वाचायला मिळेल.